सन्माननीय व्यासपीठ, सर्व धर्मांच्या धर्मगुरूंना या ठिकाणी एकत्र करणारे आपल्या सर्वांचं दैवत भगवान बाबा, व्यासपीठावर उपस्थित असले मी आपल्या क्षमा मागून सर्वांचे नाव घेत नाही, मला सर्वांचा परिचय आहे. सर्व आदरणीय धर्मगुरू, उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या मित्रांनो, अरविंदरावांनी आपण खूप सविस्तर सांगितलेलं आहे. मी दोनच शब्दात सांगतो की खरंच तुम्ही जे सांगितलं की मुंबईला जाणं, कारण मला मंठ्याला जायचं होतं एकदा. मी इथं सहज विचारलं की मग मंठ्याला जायला रस्ता कोणता आहे. मला एकानं सांगितलं की तुम्ही जालना मार्गे जा, रस्ता चांगला आहे. दुसरा बाजूला उभा होता, भाऊ असं करा म्हणे, शिवली मार्गे जरा जवळून पडेल म्हणे. तिसरा मला म्हटला की बाबा नाही, तुम्ही असं त्या दुसऱ्या रस्त्यानं जाणार. म्हणजे जायचं आहे मंठ्याला, रस्ते मात्र वेगवेगळे पण जाणारे मंठ्यालाच. तसंच धर्माचंही आहे की मानवतेकडं जायचं आहे, मानवतावादाकडं जायचं आहे. विचार वेगवेगळे जरी असले तरी आपलं ठिकाण एक आहे. तुम्ही जे सांगितले ते अत्यंत महत्त्वाचं आहे. पण झालं काय माहिती आहे का, तुम्हाला सांगतो की या रस्त्यांच्या संदर्भामध्ये की ही रस्ते ज्यांनी निर्माण केली ती थोडी आपल्यासारख्या लोकांनी खराब केली. मग ही लोकं काय करतात, ते दुरुस्त करण्याचं काम करतात, माणसाचे मन खराब करण्याचं काम. म्हणजे खरं तर आपला आणि यांचा उद्देश एकच आहे, मानवता, सामान्य माणसांचं भलं व्हावं. पण दुर्दैवानं काय होतं माहिती आहे का, हे जे बोलतात तसे ते वागतात, आपण जे बोलतो त्याच्या उलटंच वागतो. आपण कधी तुम्हाला सांगतो, हे आता बघा ना तुम्ही किती लोक एकत्र आणले. आता काय होतं अरविंदराव की हे माणसं जोडायचं काम करतात आणि आपण काय माहिती आहे का, माणसांचं विघटन करायचं काम करतो. म्हणजे एक गाव धरलं, ही पार्टी ती पार्टी, ह्यो पक्ष त्यो पक्ष, म्हणजे पुऱ्या गावातल्या लोकांचं काय विघटन. पण लक्षात घ्या, आपण अंधारातून एकत्र भेटतो आणि हे पहा तुम्ही, हे एकत्र असे, कारण की ही नैतिकता, ही नीतिमत्ता आणि यांचा उद्देश आणि आपला उद्देश खूप वेगळा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी एक थोडक्यात सांगतो, शेवटी सत्ताकारण हे सुद्धा समाजासाठी आहे आणि आपल्या धर्मामध्ये हे सुद्धा लोकांच्या हितासाठी त्या त्या काळामधल्या संतांनी तेच सांगितले. आज सरकार सांगतंय की स्त्री पुरुषामध्ये भेद करू नका. संतांनी तेव्हाच सांगितलं की यारे यारे लहान थोर, याता याती नारी नर, स्त्री आणि पुरुषामध्ये भेद करू नका. हे कधी तेव्हा सांगितलं. आता सरकार सांगते की सुंदर शहरं झाले पाहिजे, चांगले शहरं झाले पाहिजे, तिथं चांगल्या सडका झाल्या पाहिजे, पाण्याची चांगली व्यवस्था असली पाहिजे, झाडं लावले पाहिजे. ज्ञानेश्वर महाराजांनी नगरेची वसावी, जलाशय निर्मावी, आणि उपवने लावावी नानाविध, हे तेव्हा सांगितलं ज्ञानेश्वर महाराजांनी. म्हणजे मला असं वाटतं, धार्मिक आणि आध्यात्मिक विचार हा संतांनी त्या त्या धर्मातल्या सर्व प्रमुखांनी केलेला आहे आणि तो आहे मानवीय कल्याणाचा. आणि हा मानवीय कल्याणाचा उद्देश हा निश्चितपणानं हे जे मी जसं सांगितलं की सडका खराब म्हणजे मनं खराब करण्याचं काम जे राजकारणामुळं होतं, ती मनं चांगली म्हणजे त्या सडका चांगलं करण्याचं काम ही मंडळी करत असल्या कारणानं मी अधिक वेळ न घेता या सडका आणि मनं दुरुस्त करणाऱ्या मंडळींना माझा वेळ देतो आणि थांबतो. आणि बाबांविषयी एक सांगतो, मी खरंच तुम्हाला सांगतो, माझ्या आयुष्यामध्ये मी अनेक संतांना, आपण जसे सर्व महानुभाव आहेत, बाबांचे सर्व शिष्यगण बघा तुम्ही कसे आहेत, सर्व फाटके तुटके उपेक्षित. आणि इथं ते तुम्ही म्हटले ते खरंच आहे की आला आणि तुझं लय भरं होईन आणि काहीतरी कल्याण होईन. ते सध्या तिकडं मध्य प्रदेशमध्ये एक आहे कोणीतरी बाबा आल्याला, तो आला की तो सांगतो की तुझ्या मनात काय आहे रे तुझ्यात. हे काम बाबांचं नाही, कधीच बाबांनी केलं नाही. म्हणून बाबा हे साक्षात परमेश्वराचं रूप आहे, हे मानणाऱ्यापैकी मी एक आहे. मी बाबांना उदंड आयुष्य लाभो, मी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या सर्व धर्मगुरूंचं मनोगत व्यक्त आपण ऐकण्यासाठी आलेले असल्या कारणानं आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये अधिक वेळ न घेता थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.